हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी शर्मिला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. काल 5 वाजल्यापासूनचा व्हिडिओ तुम्हाला आज मी शेअर करत आहे. तर मी डीमार्टला निघालेली आहे. माझ्याकडे आता हळदी कुंकू आहे, तर त्या हळदी कुंकवासाठी मला सुहासिनींना वाण म्हणून द्यायचं, काय द्यायचं हा विचार चालला होता. तर म्हटलं चला आपण डीमार्टला जाऊन पाहूया, काय छान वाटतं का गिफ्ट देण्यासाठी किंवा वाणासाठी. म्हणून मी आता इकडे डीमार्टला आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आता मी डीमार्टमध्ये आतमध्ये एंट्री करत आहे. चला तर ताईंनो, मी बघते आता इथे डीमार्टमध्ये वाण गिफ्ट देण्यासाठी मला काही आवडतं आहे का. जर इथे आवडलं तर मी डीमार्टमध्ये घेईन, नाही तर मग आमच्या इथे लोकल मार्केट आहे तिकडे देखील चांगल्या वस्तू मिळतात, तर तिथे देखील पाहीन. तर डीमार्टमध्ये असं बघा, एकदा आतमध्ये शिरलं की आपलं मन इकडे जाईल तिकडे जाईल, हे पहा ते पहा असं होतं. तर मी आता इकडे हे जे भांड्यांचं साईट आहे त्या साईटला पाहत होती की काय घेण्यासाठी योग्य वाटतं आहे का. पण बघा, भांडी ही बऱ्याच जणांकडे प्रत्येकाच्या घरी असतात, त्यामुळे आपण जरी भांडी वाण म्हणून दिलं तरी ते असे पडूनच राहतात. तर इथे बघा, मी तुम्हाला शेअर करते की ट्रायप्लायच्या या कढया आणि टोप एवढे सुंदर आहेत ना. तर बघा, माझ्याकडे ट्रायप्लायचे आहे कढई, पण मी एक चुकी केली की कानवाली कढई घेतली. तुम्हाला जर घ्यायची असेल तर माझा रिव्ह्यू सांगते, कानवाली कढई तुम्ही घेऊ नका, तर ती घासायला वगैरे प्रॉब्लेम देते. तर बघा, मी डीमार्टमध्ये सगळीकडे फिरले, मला काही वाण घेण्यासाठी योग्य वाटलं नाही. मग मी पुन्हा रिक्षाने आमच्या इकडे जे लोकल मार्केट आहे त्या साईडला गेले. तर तिकडे बघा असे छान छान डेकोरेशनसाठी देखील सामान मस्त लावलेलं होतं असं मार्केटमध्ये. त्यानंतर असं देवाचं सामान, ऊद, धूप, कापूर, असे अगरबत्त्या याची देखील मोठी मोठी शॉप आहेत होलसेलची. खूप मस्त. मी आता इथे तुमच्यासोबत असं थोडंफार तिकडचा परिसर शेअर करत आहे. अशी प्लास्टिकची मोठमोठी होलसेलची दुकानं, खाऊची दुकानं. त्याचबरोबर आता बघा, संक्रांतीचा म्हणजेच रथसप्तमीचा हा महिना असल्यामुळे बाजारामध्ये लहान मुलांसाठी जे बोरणाण करतात किंवा हळदी कुंकू करतात त्यासाठी देखील डेकोरेशनचं सामान खूप छान आलेलं आहे. हे बघा, मी इथे तुम्हाला शेअर करते. इथे बघा, जो पतंग आहे त्याच्यावरती असं हळदी कुंकू, बोरणान वगैरे असं केलेलं आहे. तर मला इथे वाणासाठी ज्या वस्तू हव्या होत्या त्या मी घेतल्या. त्यानंतर समोरच एक साईडला तिथे मला नर्सरी दिसली. तर बघा, मला झाडं खूप आवडतात. माझ्याकडे एक 4-5 झाडं होती, पण तरीसुद्धा मी या नर्सरीमध्ये म्हटलं बघू काही नवीन हवं भेटतं आहे का म्हणून पाहिलं. मी इथून 2 प्लांट देखील खरेदी केले.
हॅलो, नमस्कार. तर बघा, आता इव्हिनिंगचे 8 वाजलेले आहेत आणि सकाळी आपला जो व्हिडिओ मी अपलोड केला, जो पूजेचा व्हिडिओ होता, त्याच्यानंतर मी मार्केटमध्ये गेले होते. म्हणजेच माझ्या घरी हळदी कुंकू आहे, तर त्या हळदी कुंकवासाठी मला वाण म्हणून गिफ्ट द्यायचं, तर त्यासाठी मी काही वस्तू पाहायसाठी गेलेले होते. पहिल्यांदा मी डीमार्टला गेले, पण मला म्हणाव्या अशा वस्तू तिथे काही आवडल्या नाहीत. मी पाहिलं पण नाही, असं वाटलं नाही की ह्या वस्तू घ्याव्यात काही, म्हणून त्याच्यानंतर मग मी परत दुसऱ्या मार्केटमध्ये गेले. परंतु डीमार्टमध्ये गेल्यानंतर मला तिथे हा जो पळपोट आहे तो आवडला. तर माझ्याकडे होता जो ॲल्युमिनियमचा पळपोट होता, पण मी हा जो आहे तो लाकडाचा पळपोट डीमार्टमधून आणलेला आहे. तर मला हा 249 रुपयाला भेटलेला आहे डीमार्टमध्ये. खूप छान क्वालिटी पण आहे याची, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर माझं स्पिन मॉप खराब झालेलं होतं, ते मी हे एक मॉपसुद्धा घेऊन आलेली आहे. बघा, आपण आणायसाठी जातो एखादी गोष्ट आणि घेऊन येतो भलतंच, असं प्रत्येक ताईंचं किंवा गृहिणीचं असतं, हे आपल्याला माहितीच आहे. तर त्याच्यानंतर मी असंच त्याच्या डीमार्टमधून ह्या वस्तू घेऊन बाहेर आले आणि तसेच बाजूला एक नर्सरी होती, तर तिथे मला हे प्लांट घ्यायचं होतं, तर हे मी एक घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो अजून एक हे येल्लो कलरची जास्वंद एक आहे आणि हा शोचा मी दाखवलेला. माझ्याकडे अजूनही आहेत प्लांट, पण हे नव्हतं म्हणून मी हे घेतलं. आणि त्याच्यानंतर थोडेसे जे आपले हात पुसायचे कपडे वगैरे असतात ते अशा टाईपचे 2 कपडे देखील घेतलेले आहेत. आणि मी हळदी कुंकवासाठी देखील खरेदी केली, पण ते मी आता शेअर करणार नाही, उद्या हळदी कुंकवाच्या ब्लॉगमध्ये आपण शेअर करू. तर चला मग आता पटकन जेवणाचा टायमिंग झाला आहे, काहीतरी बनवलं पाहिजे. तर आज आपण मस्त असं सँडविच बनवणार आहोत. चला तर मग मी आज सँडविचची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
सगळ्यात आधी मी इकडे हिरवी चटणी करून घेत आहे. त्यासाठी याच्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, मिरची, त्याच्यानंतर ही चटणी जी आहे त्याला थिकनेसपणा येण्यासाठी डाळ आणि लिंबू पिळून घेतलेला आहे एक अर्ध, आणि हे छान मी असं वाटून घेणार आहे. ही हिरवी चटणी सँडविचची अतिशय सुंदर लागते. तर मी अशाच प्रकारे चटणी घरी बनवते सँडविचसाठी हिरवी. आता माझी चटणी इकडे वाटून झालेली आहे, मस्त असा कलर देखील तिला हिरवा आलेला आहे. त्यानंतर आता सँडविचसाठी मी जे पण काही मला मटेरियल लागणार आहे, म्हणजेच कांदा, टोमॅटो, काकडी. बघा तुम्ही, मी आता इकडे जे आहे ना ते व्हेज मेयोनीज सँडविच बनवत आहे. तर यामध्ये तुम्ही अजून देखील भाज्या ॲड करू शकता, म्हणजे तुम्ही शिमला मिरची, गाजर हे देखील ॲड करू शकता, बीट. परंतु माझ्याकडे आता शिमला मिरची होती, पण कसं रात्रीचा टायमिंग असल्यामुळे शिमला मिरची खाल्ली तर ॲसिडिटी जास्त होते, त्यामुळे मी शिमला मिरचीकडे यूज नाही केली. आणि गाजर तर माझ्याकडे नव्हतं, त्याच्यामुळे मी जे काही मटेरियल होतं तेवढंच मी यूज केलं. याच्यामध्ये 2 चमचे मेयोनीज टाकला. आता बघा, हे सँडविच बनवण्यामागचे फायदे मी तुम्हाला सांगते. जर आपण स्लाईस करून सँडविच जेव्हा बनवतो तेव्हा आपली मुलं काय करतात की ते स्लाईस सँडविच भाजल्यानंतर असं साईडला काढून टाकतात आणि जे त्यांना आवडेल तेवढं स्लाईस खातात. तर याच्यामधून काहीही मुलांना काढता येत नाही. तर बघा, आता मी इथे ओव्हन हीट करायला ठेवलेलं आहे आणि सँडविच देखील तयार करून घेत आहे. तर मी इकडे बटर जे आहे ते मेल्ट केलं आणि असं ब्रशने व्यवस्थित लावून घेते, कारण माझ्याकडे बटर जे होतं ते मी फ्रीझरला ठेवलेलं, त्यामुळे ते कडक झालेलं होतं. मग त्याच्यामुळे ते मी अगोदरच ओव्हनला मेल्ट करून घेतलं. बघा, ही चटणी अतिशय टेस्टी लागते आणि आपण जेव्हा असं मुलांसाठी घरी कधीतरी जरी महिन्यातून 1-2 वेळा तरी सँडविच किंवा इतर काही असा बेत केला पाहिजे, कारण बघा बाहेर जाऊन खाणं तर त्याच्यामध्ये पोट देखील भरलं जात नाही आणि कॉस्ट देखील खूप असते. त्याच्यामुळे कसं होतं की आपण जेवढं घरी बनवू तर ते आपल्या मुलांसाठी हेल्दीसुद्धा असतं आणि त्याच किमतीमध्ये आपण भरपूर अशी क्वांटिटीमध्ये घरी बनवू शकतो. त्यासाठी मी इथे बघा मेयोनीज व्हेज सँडविच जे आहे ते शेअर करत आहे. तर असं छानपैकी मी सँडविच आता तयार करून घेतलेलं आहे. 2 सँडविच माझे तयार झालेले आहेत. तर मी मगाशी तुमच्यासोबत शेअर केलेलं ओव्हन हीटिंगसाठी लावलेला होता मी. आता याच्यामध्ये मी ठेवून दिलेले आहेत सँडविच जे टोस्ट करण्यासाठी. त्यानंतर मी बाकीचे देखील राहिलेले सँडविच तयार करून घेणार. बघा, मुलांना रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो. सकाळचं तर आपलं पूर्ण जेवण असतंच, भाजी चपाती डाळ भात किंवा काही आमटी असते. तर असं इव्हिनिंगला किंवा संध्याकाळी असं नॉर्मल जेव्हा आपण एखाद्या वेळेस सँडविच, पाणीपुरी, त्यानंतर डोसा वगैरे असं काही हलकं फुलकं बनवलं तर मुलांना देखील खायला मजा वाटते आणि मुलं बाहेरचं खाण्याचा हट्ट धरत नाही. मी अशा प्रकारेच घरी पिझ्झा, बर्गर, सँडविच, त्याच्यानंतर जे मुलं बघा पॅकेज फूड आणतात ना की व्हील्स असतात, ते देखील मी घरी होममेड तयार करते. तर त्याची रेसिपी देखील मी कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेन. तर मुलांनाही असं हेल्दीच आपण घरी बनवून दिलं तर त्यांना ती सवय देखील लागते हेल्दी फूड खायची आणि बाहेरचं न खाण्याची देखील त्यांना सवय होऊन जाते. तर बघा आता इथे मी तुम्हाला सँडविच दाखवत आहे, पूर्णपणे ते ग्रिल झालेलं आहे आणि आता ते बाकीचे उरलेले मी सँडविच पुन्हा ग्रिल करायला ठेवते आणि जे झालेले आहेत तयार ते सर्वप्रथम मी मुलांना देऊन घेते की कसं असं बघा गरम गरम ग्रिल करत टोस्ट करत खाल्ला तरच सँडविचची टेस्ट आहे ती चांगली लागते. त्याच्यामुळे मी असंच बनवत बनवतच खायला देते. आता हे ग्रिल झालेले जे सँडविच आहे ते मी आता कटिंग करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दोन शेपमध्ये कटिंग करू शकता किंवा तुमची जर मुलं लहान असतील तर एका सँडविचचे तुम्ही 6 भागसुद्धा करू शकता. ते माझी मुलं मोठी आहेत ते सहजरित्या अशा 2 भागामध्ये सँडविच कट केलं तरी खातात. तर मी अशा 2 प्रकारे सँडविच कट करून इथे दाखवलेले आहे. बघा तुम्हाला छान असे मस्त आतमध्ये पण आपण जे काही काकडी टोमॅटो वगैरे घेतलेलं मस्त ग्रिल झालेलं आहे. कारण वरच्या कलरवरून तुम्ही अंदाज लावू शकता की किती छान आणि क्रिस्पी सँडविच तयार झालेलं आहे. ओव्हनमध्ये खूप सुंदर अशा काही काही गोष्टी ज्या आहेत त्या तयार होतात. तर याच्यामध्ये मी मागे पण व्हिडिओमध्ये बोलली, खारे शेंगदाणे पण खूप सुंदर होतात. ती रेसिपी देखील मी तुमच्यासोबत एक दिवस नक्की शेअर करेन. तर बघा आता याच्यावरती मी चीज ग्रेट करत आहे. माझ्या मुलांना चीज सँडविच खूप आवडतं. आणि बघा आपण जेव्हा घरी हे असे पदार्थ बनवतो तेव्हा यासाठी लागणारं जे साहित्य असतं ते आपण व्यवस्थित आणि चांगल्या क्वालिटीचंच आणतो. म्हणजे जरी चीज झालं आपण अमूलचं वापरतो, बटर जरी आणलं तरी आपण अमूलचं किंवा चांगली जी कंपनी असेल की ब्रँड असेल तर तोच आपण यूज करतो. आपण जेव्हा ठेल्यावरती हे असे बाहेर फूड खातो किंवा हे सँडविच वगैरे खातो त्यावेळेस आपल्याला माहीत नसतं की ते कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट्स ते यूज करतात. तर ते हेल्दीसाठी देखील मुलांच्या चांगलं नसतं. तर माझं तर स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की असं आपण कधीतरी घरी सँडविच किंवा अशा काही गोष्टी ज्या मुलांना आकर्षित करतात त्या जर केल्या तर मुलांना बाहेर खाण्याची सवय अजिबात लागणार नाही. तर आता मी याच्यासोबत टोमॅटो केचप देखील दिलेला आहे. जर कोणाला हवं असेल तर ते ग्रीन चटणी देखील मागून घेतील. आता अशा प्रकारे मी आता मुलांना खायला सँडविच देणार आहे. सँडविच कसं झालं आहे हे आता मला माझी मुलंच सांगतील. चला तर मग त्यांच्याकडूनच ऐकूया आपण.
कसं झालंय जानू सँडविच?
मस्त झालाय, आवडला मला.
श्री, कसा झालाय सँडविच?
यम्मी.
यम्मी.
कसं झालंय सँडविच?
छान झालंय.
छान झालं.
मस्त मस्त एकदम. एकदम म्हणजे हॉटेलसारखंच झालं.
होय का?
क्रिस्पी आहे.
आली की नाही दीदी? कसा झाला सँडविच?
मस्त. इथं पार्टी करायला बसले त्यांनी.
सँडविचची पार्टी चालली आहे. कोणाच्या बर्थडेची पार्टी आहे?
अरे बड्डेची नाही, आयुष्यच आहे का नाही?
चला तर मग ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा भेटूया. सर्वांना बाय. श्री, बाय कर सगळ्या मावशींना. Good night.
Bye bye, good night.